मित्रांनो, अकरा तारखेला केंद्राचे कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी जो काही दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा रखडलेला पीक विमा होता तो शेतकऱ्यांना झुंझुनू म्हणजे राजस्थान येथील झुंझुनू येथून वितरित करण्याचा कार्यक्रम घेतला आणि डीबीटी माध्यमाद्वारे शेतकऱ्यांना वितरित केलेला आहे. आता मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळे शेतकरी हे कमेंट करत आहेत की आम्हाला मिळाला नाही, आम्हाला मिळाला नाही, आमच्या जिल्ह्याची काय अपडेट आहे, आमच्या जिल्ह्यात येणार का? तर मित्रांनो, त्याच बद्दलची आपण परभणी आणि हिंगोली जिल्ह्याची जी काही अपडेट आहे की कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या हंगामाचा पीक विमा आलेला आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये एक पीक विमा चळवळ आहे आणि ही चळवळ खूप चांगलं काम करत आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांना माहिती देणं, पीक विमा कसा मिळतो, पीक विम्यासाठी काय करायचं, पीक विमा नेमका कसा मिळवता येतो याबद्दल जनजागृती करण्याचं, शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन देण्याचं, शेतकऱ्यांसाठी काम करणारी एक चळवळ आहे. आणि त्या चळवळीचे डॉक्टर सुभाष कदम हे एक कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण ते शेतकऱ्यासाठी काम करतात. आणि दुसरे एक हेमचंद्र नावाचे आहेत, ते सुद्धा त्यांच्यासोबत काम करत असतात, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता परभणी जिल्ह्यासाठी जो काही विमा वितरित केला आहे तर तो नेमका किती आहे, किती शेतकऱ्यांना मिळणार आहे ते सुद्धा आपल्याला बघायचंय. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस मधील विविध जोखमी बाबी अंतर्गत तीस हजार चारशे एकोणीस शेतकऱ्यांना एकावन्न कोटी सत्तर लाख रुपये, तर हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस तसेच रब्बी दोन हजार चोवीस मधील मिळून चारशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना बावन्न लाख त्रेसष्ट हजार ऐंशी रुपये पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, याही अगोदर तुमच्या खात्यात काही आले असतील किंवा याही पुढे येतील. आणि एक पुन्हा दुसरा टप्पा आहे सात हजार पाचशे कोटी रुपयाचा, त्या टप्प्यामध्ये सुद्धा येऊ शकतात. आता मित्रांनो, यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजने अंतर्गत जे काही प्रलंबित पीक विमे होते, म्हणजे जे शेतकऱ्यांनी दावे दाखल केले होते मात्र मंजूर झालेले होते आणि त्या बाबतीत काही असे होते की राज्य शासनानं जो काही हप्ता होता तो कंपन्याला न दिल्यामुळे कंपन्यांनी ते पैसे वितरित केले नव्हते, कारण कंपन्या काही खिशातून देत नाहीत. आता मित्रांनो, त्या बाबतीत परभणीत खरीपाचा चारशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा पीक विमा, तर त्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, व्यापक प्र प्रसारित नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान भरपाई या जोखमी बाबी अंतर्गत सात लाख सत्तावन्न हजार आठशे एकवीस शेतकऱ्यांना चारशे तीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला होता.
आता त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत आणखीन आठ हजार सातशे सव्वीस शेतकऱ्यांना एकोणीस कोटी सहा लाख रुपये पीक विमा परतावा मंजूर झाल्यामुळे आता पीक विमा मंजूर शेतकऱ्यांची संख्या ही सात लाख सहासष्ट हजार पाचशे सत्तेचाळीस एवढी, तर पीक विमा रक्कम चारशे एकोणपन्नास कोटी त्र्याण्णव लाख रुपये झाली होती. आता यामध्ये रब्बी हंगामात आठ कोटी एकोणचाळीस लाखाचे विमा दावे होते. त्यामध्ये परभणी जिल्ह्यात रब्बी हंगाम दोन हजार चोवीस मध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान, त्यानंतर पीक कापणी प्रयोगावर उत्पादनात आधारित मिळून एकूण बारा हजार एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना आठ कोटी एकोणचाळीस लाख रुपये पीक विमा परतावा मंजूर आहे. आता यामध्ये हिंगोलीमध्ये एकशे एकोणऐंशी कोटीवर पीक विमा भरपाई होती. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये विविध जोखीम बाबी अंतर्गत चार लाख चौपन्न हजार एक्क्याण्णव शेतकऱ्यांना एकशे एकोणऐंशी कोटी ब्याऐंशी लाख रुपये पीक विमा मंजूर आहे. आणि प्रलंबित जे काही होते त्यामध्ये सोमवारी जो वितरित करण्यात आलाय त्याची ती सुरुवात झाली. आता त्या दिवसापासून ज्या ज्या शेतकऱ्यांना आता आले असतील ते सुद्धा कमेंट करा, ज्यांनी आले नाही ते सुद्धा कमेंट करा. आणि सात हजार पाचशे कोटी रुपयाचा जो पुढचा टप्पा आहे त्या टप्प्यामध्ये सुद्धा त्या शेतकऱ्यांना येऊ शकतात. आता त्यात खरीप दोन हजार तेवीस मधील सोळा शेतकऱ्यांना तेहतीस हजार नऊशे चौसष्ट रुपये, खरीप दोन हजार चोवीस मधील एका शेतकऱ्याला तीन हजार चारशे एकवीस रुपये, तर रब्बी हंगाम दोन हजार चोवीस मधील चारशे साठ शेतकऱ्यांना बावन्न लाख पंचावन्न हजार रुपये सहाशे पंच्याण्णव रुपये पीक विमा दावे हे मिळालेले आहेत. आता तुम्हाला आले का नाही हे सुद्धा कमेंट करा आणि जे काही राहिलेले शेतकरी असतील त्यांना पुढच्या टप्प्यामध्ये येऊ शकतात. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आम्हाला आले नाही किंवा आम्हाला का आले नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस जी पीक विमा चळवळ राबवली जाते त्या पीक विमा चळवळीच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण तक्रारी दाखल केल्या असल्या आणि त्या तक्रारी दाखल करून त्याचे पंचनामे जर व्यवस्थित करून घेतलेले असले तरच त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. आणि जर नुसतं तुम्ही तक्रार दाखल केली मात्र तुमचा पंचनामाच झाला नाही, कोणी पाहणीच केली नाही, तर नुसत्या तक्रारीवर काही ही पीक विमा कंपनी विमा द्यायला तयार नाही. त्यामुळे जी पीक विमा चळवळ राबवली जाते त्या पीक विमा चळवळीच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यानं तशा पद्धतीचं काम केलं पाहिजे. मात्र आता तर काही तक्रार दाखल करायचं काम नाही, काय नाही. पीक कापणी आधारीवर पीक आधारित जो पीक विमा आहे, उंबरठा उत्पादनात घट आली तरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे ती काय आता पुढचं टेन्शन सरकारनं ठेवलेलं नाही. आता यापुढे पुढे याच्या नंतर जर लागू केले तर पुन्हा ते होऊ शकतं, अशी ही माहिती होती. आता माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.